सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाकडून आमदार प्रणिती शिंदे यांनी भव्य शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला.
सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी गुरुवारी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे दाखल केला. तत्पूर्वी काँग्रेस भवन इथून भव्य शक्ती प्रदर्शन करत रॅली काढण्यात आली. ही रॅली काँग्रेस भवन, पानगल प्रशाला, सिव्हिल चौक, बेडरपूल, जगदंबा चौक, लष्कर, सात रस्ता मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात दाखल झाली. त्यानंतर आमदार प्रणिती शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या प्रसंगी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांची उपस्थिती होती. दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपवर टीकास्त्र सोडत शेवटच्या श्वासापर्यंत जनतेची सेवा करत राहणार असल्याची ग्वाही या प्रसंगी दिली.
जे जे लोक आज मला आशीर्वाद देण्यासाठी सामील झाले, गावागावावरून, तांडा तांड्यावरून, गावागावावरून स्वइच्छेने आज लोक आली. काल रात्रीपर्यंत फोन आम्हाला यायचं आहे, आम्हाला यायचं आणि सगळे या ठिकाणी आशीर्वाद रूपात सामील झाले. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. या गरमीमुळे त्रास झाला असेल तर क्षमस्व, पण नक्की ही लढाई आता दिसून येत आहे की ही सगळ्यांची लढाई आहे. निवडणूक जरी माझी असली तरी विजय हा लोकशाहीचा झाला पाहिजे आणि सोलापूरच्या जनतेचा झाला.
दरम्यान यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजपवर टीकास्त्र सोडताना भाजपचं काम संविधान विरोधी असल्याचं म्हटलं.
बघा, या ठिकाणी जनतेचा जनसैलाब या ठिकाणी रस्त्यावर आलेला आहे आणि एक संदेश या निमित्तानं दिला जातो आहे. देशातलं जे तानाशाह नरेंद्र मोदीचं सरकार आहे तिला उलथून लावणं हाच लोकांनी ध्येय घेतलेला आहे आणि त्याच्या आधारावर इथं या उन्हामध्ये लोक प्रणितीताईचा फॉर्म भरायला इथं आलेले आहेत. त्यांचं जे नरेंद्र मोदीचं इंजिन आहे ते फेल झालेलं आहे, बिघडलेलं आहे आणि जनतेने त्याला आता बिघडवण्याचं, जनतेने त्याला संपवण्याचं काम निर्णय घेतलेला आहे.
दरम्यान बीआरएसचे भगीरथ भालके यांनी आमदार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा जाहीर केला.
जी लोकभावना आहे, जनभावना आहे, पंढरपूर आणि मंगळवेढा या मतदारसंघाने माझ्या वडिलांच्या नेतृत्वाखाली 2009, 2014 आणि 2019 तिन्ही वेळी या मतदारसंघानं शिंदे साहेबांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहून मताधिक्य देण्याची भूमिका त्या दरम्यान पार पाडली आणि त्यांच्यानंतर आदरणीय ताई महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून या सोलापूर लोकसभेसाठी त्या ठिकाणी उमेदवार आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमच्या भालके गटाने त्या पंढरपूर मंगळवेढातल्या नानांच्यावरती, भारतनाना भालके यांच्यावरती प्रेम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांनी तो एकत्रित बसून निर्णय घेतल्यानंतर या निर्धारानं आदरणीय ताई आणि शिंदे साहेबांना पाठिंबा देण्याचा मी त्या ठिकाणी निर्णय घेतला.
या रॅलीत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, खासदार चंद्रकांत हंडोरे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार नरसय्या आडममास्तर, राष्ट्रवादीचे नेते तथा माजी महापौर महेश कोठे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष महेश गादेकर, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, शिवसेना ठाकरे गटाचे नेते पुरुषोत्तम बर्डे, उपनेते शरद कोळी, अस्मिता गायकवाड, अजय दासरी, गणेश वानकर, UN Beria, Amar Patil, Bharat Jadhav, Pramod Gaikwad, Taufiq Shaikh, advocate MH Shaikh, Aam Aadmi पार्टीचे जिल्हाध्यक्ष एम पाटील, शहर अध्यक्ष निखिल किरनाळे, समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अबू तालिब डोंगरे, माजी ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, सुरेश हसापुरे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नंदकुमार पवार, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते महेश माने यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.